Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. घरफोड्या करणारी चड्डी गॅंग CCTV मध्ये कैद, पोलिसांना चॅलेंज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
एकीकडे Solapur शहरात रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उघडला असताना दुसरीकडे मात्र रात्रीच्या चोऱ्या आणि घरफोड्या वाढू लागल्यात. तोंडाला काळे कापड बांधून, काळा टी-शर्ट घालून घरफोड्या करणारी अशीच एक टोळी CCTV मध्ये कैद झाली आहे. वसंत विहार, थोबडे नगर, स्वराज्य विहार तसेच अवंती नगरमध्ये काही भागात ही चड्डी गॅंग फिरत असल्याचे CCTV footage yes news मराठीला या भागातील नागरिकांनी पाठवले आहे. आता अशा या घरफोड्या करणाऱ्या गँगला पकडणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. मात्र या घटनेमुळे Solapur शहरात अनेक भागात घबराहट निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आज राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत होणार संकल्प मेळावा. दक्षिण आफ्रिकेत झालेल्या 90 किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरच्या डॉक्टर स्मिता झांजुर्णे, डॉक्टर सत्यजित वाघचौरे आणि डॉक्टर अभिजित वाघचौरे या भावंडांनी केला विक्रम. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. सीमा होळकर, सुशांत बनसोडे आणि संतोष देशमुख या 3 उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची पंढरपुरातील कॉरिडॉर संदर्भात बाधित नागरिकांबरोबर चर्चा करण्यासाठी केली नियुक्ती. राज्यसभेवर नियुक्ती झाल्यामुळे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा आज Solapur बार असोसिएशनमध्ये दुपारी 2 वाजता केला जाणार सत्कार. पंढरपुरातून विठुरायाची पालखी निघाली संत सावतामाळी यांच्या भेटीला. उद्या सायंकाळी पालखी पोहोचणार अरणमध्ये, तर गुरुवारी होणार श्रीफळ हंडी सोहळा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. Lords ply laminates 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
चंद्रभागा नदीत 3 महिला बुडाल्याने आता शासनाने घेतला निर्णय. चंद्रभागेच्या वाळवंट परिसरात कायमस्वरूपी 25 जणांचे पथक कार्यरत राहणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. माढा तालुक्यातील अरणमध्ये कार्तिक खंडाळे या 10 वर्षाच्या मुलाचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडागळे यांनीच खून केल्याचे झाले सिद्ध. आरोपीला ठोकल्या बेड्या. पाऊस थांबल्याने उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी तसेच भीमा नदीत सोडण्यात येणारे पाणी केले बंद. धरणातील पाणी पातळी झाली 94%. Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 85 कोटी रुपये थकवले. 25 जुलै रोजी जिल्हाधिकारी घेणार कारखानदारांसमवेत बैठक. रांगोळ्यांच्या पायघड्या घालून फटाक्यांची आतषबाजी करत पुष्पवृष्टीने आळंदीमध्ये तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे करण्यात आले स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवाव्यात की स्वबळावर, स्थानिक नेतृत्वाचे म्हणणे ऐकून घेऊन निर्णय घेणार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची माहिती. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सांगलीमध्ये 25 जुलै रोजी कवलापूर येथे होणार बैठक. बळाचा वापर करून शेतीची मोजणी केल्यास अधिकाऱ्यांना चोप देण्याचा इशारा. राज्यात पुढील महिन्यात होणाऱ्या गणेशोत्सवासाठी शासन राबवणार विविध डिजिटल उपक्रम. रील स्पर्धा, व्याख्यानमाला, नाट्यरंग महोत्सव, ड्रोन शो, गणेश मंडळ स्पर्धा आदी कार्यक्रमांचे आयोजन. आवाज खाली करा, शहाणपणा करू नका असे म्हणत पोलिसांना दम दिल्याप्रकरणी आमदार रोहित पवार यांच्या विरोधात मुंबई पोलिसात गुन्हा दाखल.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
ऑनलाईन गेमिंगमुळे कुटुंब बर्बाद झाली, मात्र कृषीमंत्री सभागृहात मोबाईलवर रमी खेळतायत, त्यांची हकालपट्टी करण्याची खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. राज्यात शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणतायत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे देखील एकत्र येऊ शकतात. निवृत्त सहकार आयुक्त शैलेश कोथमिरे यांच्या पत्नीच्या नावावरील पुरंदर विमानतळाजवळील 4 एकर जमीन बनावट कागदपत्र आणि व्यक्ती उभी करून हडपण्याचा प्रकार आला उघडकीस.
मुंबई लोकलमधील बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 12 आरोपींची निर्दोष मुक्तता. 2006च्या घटनेत 180 लोकांचा झाला होता मृत्यू. राज्य सरकार सुप्रीम कोर्टात अपील करणार. छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन व मानव विकास संस्था अर्थात सारथीला शासनाने दिले 300 कोटी, मात्र त्यांना हवा आहे 595 कोटींचा निधी.
Kia. Movement that inspires.
परिचारकांचे आंदोलन चिघळण्याची शक्यता. आज संपाचा चौथा दिवस, शासनाने पाठवल्या नोटिसा. आंध्र प्रदेशात गाजलेल्या सुमारे 3500 कोटी रुपयांच्या मद्य गैरव्यवहार प्रकरणी दाखल झालेल्या आरोपपत्रात आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री यांनाच दरमहा 50 ते 60 कोटी रुपये मिळत असल्याचा उल्लेख. दिल्लीतील निवासस्थानी जळालेल्या चलनी नोटा सापडल्याप्रकरणी वादग्रस्त ठरलेले अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या बडतर्फीचा प्रस्ताव होणार मंजूर. लोकसभेतील 100 खासदारांच्या झाल्या सह्या. संसदेचे आजपासून सुरू झाले पावसाळी अधिवेशन. विरोधक विविध मुद्द्यांवर सत्ताधारी पक्षाला घेरण्याच्या तयारीत. भारतात दरमहा यूपीआयच्या माध्यमातून होत आहेत तब्बल 1800 कोटी रुपयांचे ट्रान्झॅक्शन्स. डिजिटल फर्स्ट अर्थव्यवस्थेत भारत जगात अव्वल.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.